कहूंगा कि मेरी चुनावी सभा कम है। आज तो मैं महायुति की सरकार जब बनेगी, नतीजे आने के साथ 10 दिन में।
काल मुंबईच्या शिवाजी पार्क अर्थात शिवतीर्थावर नरेंद्र मोदींची सभा पार पडली. भाजपने संपूर्ण जोर या सभेला लावला होता. संपूर्ण यंत्रणा मोदीच्या सभेला लावली होती, पण ही सभा फसली. तर त्याचं झालं असं की शिवतीर्थावर मोदींची सभा होती. हजारो खुर्च्या या सभेसाठी लावण्यात आल्या होत्या. संपूर्ण भाजप नेत्यांनी सभेला गर्दी व्हावी म्हणून जोर लावला होता, पण झालं उलटच. मोदीच्या सभेतला एक व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे आणि विरोधक देखील हा व्हिडिओ व्हायरल करत आहे. तुम्ही पाहू शकता, नरेंद्र मोदी हे बोलत आहे, परंतु निम्म्याहून अर्ध्या खुर्च्या या रिकाम्याच आहे. रोहित पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मोदींच्या या सभेवर टीका करण्यात आली. मोदींची सभा रिकाम्या खुर्च्याने गाजवली, अशी टीका विरोधकांनी केली.
कहूंगा कि मेरी चुनावी सभा कम है। आज तो मैं महायुति की सरकार जब बनेगी, नतीजे आने के साथ 10 दिन में, मैं उस महायुति की सरकार की शपथ समारोह का आपको निमंत्रण देने के लिए आया हूं।
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.